नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर यामध्ये नवीन एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आता ही जी जाहिरात आहे गट ड म्हणजेच की वर्ग चार या पदासाठी निघालेली आहे. यामध्ये वेगवेगळ्या पदाची नावं तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगतो की कोणकोणती पदे आहेत आणि किती जागा रिक्त आहेत. त्याआधी बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओची अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहते. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की वैद्यकीय शिक्षण व संशोधन महाराष्ट्र राज्य शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, जे की बघा गट ड म्हणजेच की वर्ग चार यासाठी तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे. आता यामध्ये बघा, तुम्ही इथं बघू शकता की गट ड वर्ग चार समकक्ष पदे व इतर संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता जाहिरात जी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पदाचे नाव बघा, गट ड वर्ग चार समकक्ष पदे व इतर संवर्ग नामनिर्देशनाने भरावयाच्या पदांची संख्या बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी सत्तावन्न पदे, त्यासोबत बघा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयासाठी टोटल जे तीनशे पदे भरावायची आहेत. रिक्त पदांचा तपशील जो तुम्हाला खालीलप्रमाणे दाखवण्यात आलेला आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये ही जी पदभरती आहे ती राबवण्यात आलेली आहे. आता बघा, पदाचे नाव जर बघितलं आपण तर चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदेसाठी बघा टोटल जे रिक्त संख्यांची जागा जी आहे ती तुम्हाला इथे दाखवण्यात आलेली आहे. आणि वेतन श्रेणी जर बघितली आपण तर बघा पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे जे की तुम्हाला इथे दिसून येणार आहे. आता आयासाठी जर बघितलं आपण तर बघा तुम्हाला टोटल जी पदसंख्या दोन जागा दिसून येणार आहे. तुम्ही इथं वेतन श्रेणी पण बघू शकता. माळी पदासाठी जर बघितलं आपण तर टोटल सात जागा तुम्हाला इथे दिसून येणार आहे. प्रयोगशाळा परिचरसाठी बघा टोटल जे अठरा जागा तुम्हाला यामध्ये दिसून येणार आहे. त्याखाली बघा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर यामध्ये बघा टोटल जे सात पदे तुम्हाला यामध्ये दिसून येणार आहे, जे की तुम्ही इथं बघू शकता. सर्वात आधीचं जर पद बघितलं आपण तर बघा चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे जे की टोटल सर्वात जास्त तुम्हाला रिक्त पदांची संख्या यामध्ये दिसून येणार आहे, जे की दोनशे पंच्याऐंशी एवढी रिक्त जागा तुम्हाला यामध्ये दिसून येणार आहे. दायासाठी जर बघितलं तर टोटल एक जागा तुम्हाला यामध्ये दिसून येणार आहे. बॉयलर चालकसाठी बघा एक जागा आहे. पानक्यासाठी जर बघितलं तर एक जागा आहे. ड्रेसरसाठी दोन जागा आहेत. माळी पदासाठी चार जागा आहे आणि नाभिकसाठी टोटल जे आहे तुम्हाला सहा जागा यामध्ये दिसून येणार आहे. यामध्ये बघा सर्वात जास्त जर तुम्हाला वॅकन्सी दिसून येणार चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे, ज्यामध्ये बघा तुम्हाला दोनशे पंच्याऐंशी वॅकन्सी एवढ्या दिसून येणार आहे. आणि त्यामध्ये जर बघितले आपण वेतन श्रेणी तर बघा तुम्हाला पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एवढी तुम्हाला वेतन श्रेणी देण्यात येणार आहे. आता बघा ही जी जाहिरात आहे तुम्ही कुठे बघू शकता तर बघा तुम्हाला मी माझ्या Telegram चॅनलवरती जाहिरात प्रसिद्ध करून दिलेली आहे, त्यावरून तुम्ही जाहिरात बघू शकता. अजून पण तुम्ही माझ्या Telegram चॅनलला जॉईन झाले नसाल तर लगेच जॉईन होऊन जा, जेणेकरून संपूर्ण जे अपडेट आहे भरतीची ते मी वेळोवेळी माझ्या Telegram चॅनलवरती देत राहतो. त्यासोबत चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येणार आहे.
आता बघा, सदर जाहिरात जे की तुम्हाला जे ऑफिशियल वेबसाईट आहे, जे की तुम्ही इथे बघू शकता G M C Aurangabad dot com या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. बघा, ही जी जाहिरातची जी नोटिफिकेशन ते शॉर्ट जाहिरात तुम्हाला यामध्ये दिसून आलेली आहे. आता यामध्ये शैक्षणिक अर्हता किती आहे, वयोमर्यादा काय आहे, यामध्ये अशी काही डिटेल दिलेली नाही आहे, कारण की बघा ही जी जाहिरात आहे शॉर्ट जाहिरात आलेली आहे. आता जेव्हा याची सविस्तर जाहिरात येणार तेव्हा मी तुम्हाला त्यावरती पण एक डिटेल व्हिडिओ बनवून देणार आहे. आता बघा, खाली काय सांगण्यात आलेलं आहे की सदर जाहिरातीमधील पदांमध्ये बदल, आरक्षणात बदल किंवा पदे कमी किंवा जास्त करणे तसेच ऐनवेळी जाहिरात भरती प्रक्रियेला स्थगित किंवा भरती प्रक्रिया रद्द करण्याचे सर्व अधिकार या कार्यालयाने राखून ठेवले आहेत. बघा, पदामध्ये जर बघितलं आपण कमी जास्त वॅकन्सी होऊ शकतात, म्हणजे की हे जे कार्यालय आहे ते त्यांनी राखून ठेवलेले आहेत अधिकार. आता बघा, ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी जर बघितला आपण तर पाच जून दोन हजार पंचवीस ते चोवीस जून दोन हजार पंचवीस एवढ्या कालावधीमध्ये तुमचं अर्जाची प्रक्रिया सुरू राहणार आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचे अंतिम दिनांक जर बघितले आपण तर चोवीस जून म्हणजेच की हे राहणार आहे. आता परीक्षेचा दिनांक व कालावधी तुम्हाला G M C Aurangabad dot com या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवारांना प्रवेशपत्राद्वारे कळविण्यात येणार आहे. यामध्ये सविस्तर सांगण्यात आलेलं आहे. वेळोवेळी तुम्ही या G M C Aurangabad dot com या वेबसाईटवरती भेट देत राहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण भरतीची अपडेट मिळत राहील. आता परीक्षा शुल्क जर बघितली आपण तर बघा, अराखीव म्हणजेच की खुला प्रवर्गासाठी जर बघितलं तर हजार रुपये आहे आणि राखीव प्रवर्गासाठी तुम्हाला रुपये नऊशे व माजी सैनिकसाठी निःशुल्क म्हणजेच की एक पण रुपया तुम्हाला द्यायची गरज नाही, जे विद्यार्थी माजी सैनिक असतील. आणि जर बघितलं आपण खुला प्रवर्ग म्हणजेच की जे ओपन कॅटेगरीमध्ये येतात त्यांना हजार रुपये फी आहे आणि एस सी एस टी कॅटेगरीना नऊशे रुपये यामध्ये फी दाखवण्यात आलेली आहे. तर बघा, अशा प्रकारची ही शॉर्ट जाहिरात जी आहे आलेली होती G M C Aurangabad, जे की तुम्ही इथं बघू शकता. खूप चांगली संधी अशी यामध्ये निघून आलेली आहे. टोटल जर जागा बघितल्या आपण तर बघा तीनशे सत्तावन्न एवढ्या तुम्हाला जागा दिसून येणार आहे. आतापर्यंत जर बघितलं आपण जी एम सी मध्ये सर्वात जास्त वॅकन्सी तुम्हाला छत्रपती संभाजीनगर या जी एम सी मध्ये दिसून आलेल्या आहेत. आता बघा, या भरतीची प्रक्रिया लवकरात लवकर होणार आहे, म्हणून तुम्ही या भरतीसाठी तयार राहा. म्हणून खाली पदे तुम्हाला यामध्ये दिसून आलेली आहे. त्यासोबत बघा, शैक्षणिक अर्हता जेव्हा तुम्हाला डिटेल नोटिफिकेशन येणार तेव्हा मी तुम्हाला सांगणार आहे कोणकोणत्या पदासाठी काय शैक्षणिक अर्हता लागणार आहे. त्यासोबतच बघा, याबद्दलची काही अपडेट आले तर मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, अशा प्रकारची ही आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचू शकणार. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.